मालेगाव बॉम्बस्फोटाप्रकरणी प्रज्ञासिंह, कर्नल पुरोहित यांच्यासह सातही आरोपी निर्दोष असल्याचा मुंबईतल्या विशेष एन आय ए न्यायालयाचा निकाल. दहशतवाद कधीही भगवा नव्हता, नाही आणि कधीही नसेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मालेगाव स्फोटाप्रकरणी निकालावरची प्रतिक्रिया. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या विशेष सखोल फेरतपासणीच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात विरोधकांचा गदारोळ. कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या दोन तारखेला वाराणसी इथं वितरित होणार. एक ऑगस्टपासून भारतावर पंचवीस टक्के प्रति आयात शुल्क लादण्याच्या अमेरिकेच्या घोषणेनंतर राष्ट्रीय हितरक्षणासाठी सर्व पावलं उचलणार असल्याचं सरकारचं निवेदन. भारत आणि इंग्लंड विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेतला पाचवा आणि अंतिम सामना आजपासून सुरू होणार. मालिकेत बरोबरी साधण्याची भारताला संधी. आणि राष्ट्रसेविका समितीच्या माजी संचालिका प्रमिलाताई मेढे यांचं नागपूर इथं निधन. मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलं दुःख. प्रमिलाताईंच्या समर्पित कार्यपद्धतीमुळे राष्ट्रकार्याची प्रेरणा मिळाल्याची प्रतिक्रिया.